नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वैजापूर तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि अतिशय उत्तम दर्जाचा प्लॉट, टोमॅटोचा प्लॉट आपल्या समोर आहे. या प्लॉटचं जे पण रहस्य आहे ते आता आपल्याला शेतकरी सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा तब्बल 2 महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर आहे ना?
हो, 2 महिने प्लॉट.
याला आतापर्यंत काय काय गेलेलं आहे हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. सर्वप्रथम तुमचा परिचय करून द्या दादा.
मी रवींद्र गोरखनाथ दात्रे, राहणार शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. या प्लॉटमध्ये आपल्याला एकदम दर्जेदार क्वालिटी, त्यानंतर टिपका वगैरे बिलकुल नाही आहे. तर याच्या मागे आतापर्यंत तुम्ही याला काय काय ट्रीटमेंट दिली की आपल्याला 2 महिन्याच्या आतला हा प्लॉट आहे तरी पण एवढा उत्तम दर्जाचा दिसतोय, थोडक्यात सांगा आमच्या शेतकरी मित्रांना.
तर पहिले रेस्टमेंट याला आपण 20-50 सोडलं पहिले सुरुवातीला.
अच्छा, फर्टिस्टार 20-50 वापरलं होतं, बरोबर आहे.
हा, 20-50 सोडलं. त्याच्यानंतर आपण काजू आणि सीबॉन्ड सोडलं.
त्यानंतर त्यांनी हे काजू आणि सिबॉन सोडलं होतं.
हे दोन्ही सोबत सोडले.
तर आपण म्हणजे एक एक घेऊ. 20-50 सोडल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, कसे रिझल्ट वाटले त्याचे?
आपल्याला फुटवा वाढला.
हां,
फुटवा वाढल्यानंतर फुलपत्ती ही बी वाढलं आणि म्हणजे फुटवा जादा प्रमाणात निघाला बा.
अच्छा, फुटवा एकदम जास्त प्रमाणात निघाला. पहिला डोस तुम्ही 20-50चाच केला होता, बरोबर?
20-50चा घेतला, 1 लिटर घेतलं तो.
एक लिटर घेतलं होतं. त्यानंतर दुसरं तुम्ही काजू आणि सिबॉन असं एकत्र ड्रिचिंग केली होती ड्रीपद्वारे, बरोबर आहे.
हा, एकत्र ड्रेचिंग केली त्याची. हो.
याचे हे दोन्ही जेव्हा तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही सोडलं तेव्हा काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
तर तेव्हा रिझल्ट असा वाटला का फुलपत्तीच प्रमाण जादा वाढले, उजूक प्लॉट फ्रेश झाला, खाली जे फळ लागतंय तिथे बी फ्रेशपणा आला.
हां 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 हां, अच्छा, म्हणजे पूर्ण प्लॉटला क्वालिटी बदलून गेली, बरोबर आहे.
अच्छा, चकाटी आली फळायला खाली. हो,
आणि झाडाच्या पानाची रुंदी बघा शेतकरी मित्रांनो, आपण सरासरी टोमॅटो बघतो एवढे काळेशार पानं आपल्याला बघायला भेटत नाही आणि पानाची रुंदी पण खूप कमी असते. त्यानंतर त्यांनी आपल्या अजून एका प्रोडक्टचा वापर केलेला आहे आणि ते म्हणजे फर्टिस्टार 05535. फर्टिस्टार 05535 वापरून किती दिवस झाले दादा?
याला 8 दिवस झाले सोडून आता.
बरं, हे सोडल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
फळामध्ये याच्यामध्ये स्टॉप झाला झाडामध्ये थोडंफार आणि फळाची साईज वाढायला सुरुवात झाली.
हां, म्हणजे माल भरपूर लागलेला होता पण झाडाची वाढ होत होती, ती वाढ थोडीशी थांबून मालाची साईज यायला सुरुवात झाली.
हा, माल भरपूर हा, वाढ होत होती, वाढ बेस्ट थोडी थांबून. हा,
म्हणजे मालाची साईज येण्यासाठी 05535ने अतिशय उत्तम दर्जाचं काम आपल्याला करून दाखवलंय, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
रिझल्ट मिळाले ना तुम्हाला?
हो, रिझल्ट मिळाले 100%.
आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही पावडर वगैरे खतं सोडले का प्लॉटला?
नाही, दुसरं काहीच नाही, ते एवढंच चालू आहे फक्त.
दुसरा कुठलंही पावडर खत त्यांनी वापरलेलं नाहीये. 100% लिक्विड खतांवर आज हा उभा असलेला प्लॉट आहे. फक्त काही बेसल डोस वापरलाय त्यांनी, बेसल डोसमध्ये 10-26 वगैरे, आणि त्याच्यानंतर जो पण काही आपण वॉटर सोल्युबलचा वगैरे वापर करतो तो न करता त्यांनी 100% लिक्विडचा वापर केलेला आहे.
हा, बेसल डोस वापरला, 10-26 वापरलेला आहे.
ॲडव्हान्स पेस्टिसाइडच्या फर्टिस्टार या ग्रेडचा त्यांनी वापर केला आहे. पहिला वापरला आहे त्यांनी 20-50-0, त्यानंतर त्यांची ड्रिंचिंग झालेली आहे काजू 500 मिली, सिबॉन 1 लिटर, आणि त्यानंतर वापरले त्यांनी फर्टिस्टार 05535. प्लॉट किती आहे दादा आपला? हा
हे 25 गुंठे आहे प्लॉट.
25 गुंठ्याचा प्लॉट आहे. या 25 गुंठ्याच्या प्लॉटला या सर्व ड्रिंचिंग झालेलं आहे आणि हा 2 महिन्याच्या आतला प्लॉट आहे, बरोबर आहे ना? किती तारखेची लागवड आहे आपली?
हो, 2 महिने. हे 15 जूनची लागवड आहे.
15 जूनची लागवड आहे, बरोबर आहे.
हा
म्हणजे आज बरोबर 2 महिने होत आहे.
हा, आज 2 महिने.
आज 15 ऑगस्ट चालू आहे. प्लॉटची क्वालिटी एकदा बघा व्हिडिओ चालू असताना.
फुलं आणि माल बघून घ्या एकदा. साईज वगैरे पण एकदम चांगली आलेली आहे आणि फळं बघा एकदा, सेटिंग बघा. आणि ते नवीन शेतकरी नाहीये, मागच्या 2-3 वर्षापासून तुम्ही टोमॅटो लावताय, बरोबर आहे?
हो, 4 वर्षापासून.
4 वर्षापासून लावताय तुम्ही. 4 वर्षापासून ॲडव्हान्स पेस्टिसाइडच्या उत्पादनांचा वापर करताय. तुम्हाला काय वाटतं, रिझल्ट कसे ॲडव्हान्स पेस्टिसाइड वाटतं?
आम्ही वेगळा याचा रिझल्ट एक नंबर याचा काहीच.
या सगळ्या प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला, त्याच्या पहिले तुम्ही दुसरे वापरत होते, त्याच्यामध्ये आणि याच्यात तुम्हाला निश्चित फरक जाणवला की नाही?
हां, दुसरं नाही, लय मोठा फरक आहे याच्यामध्ये.
बरं आहे की नाही?
हो, फरक लय मोठा आहे.
तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगशाल, हे फर्टिस्टार ग्रेड असेल, काजू असेल, सिबॉन असेल, वापरायचं की नाही? तिकडे बघून सांगा थोडक्यात.
वापरायला पाहिजे, काही अडचण नाही. त्याचा रिझल्ट भरपूर आहे त्याचा त्याच्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, प्लॉटची क्वालिटी तुम्ही बघितली, या शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलं काय काय वापरलंय. 20-50-0 असेल, 55-35 असेल, काजू असेल, सिबॉन असेल, या सर्व प्रोडक्टचा तुम्ही टोमॅटो लावला असेल किंवा इतर कुठलंही पीक लावलं असेल तर निश्चित एकदा वापर करून बघा. सर्व प्रोडक्ट आपल्याला चांगले रिझल्ट देतात. अधिक माहितीसाठी तुम्ही मलाही संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9975993131. दादा, वापरायला पाहिजे की नाही सगळ्यांनी, पुन्हा एकदा सांगा.
वापरायला पाहिजे पुन्हा सगळ्यांनी.
बरं, एवढं बोलून मी थांबतो, धन्यवाद. वाटतं
वेगळा याचा रिझल्ट एक नंबर याचा काहीच.
या सगळ्या प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला, त्याच्या पहिले तुम्ही दुसरे वापरत होते, त्याच्यामध्ये आणि याच्यात तुम्हाला निश्चित फरक जाणवला की नाही?
हां, दुसरं नाही, लय मोठा फरक आहे याच्यामध्ये.
बरं आहे की नाही?
हो, फरक लय मोठा आहे.
तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगशाल, हे फर्टिस्टार ग्रेड असेल, काजू असेल, सिबॉन असेल, वापरायचं की नाही? तिकडे बघून सांगा थोडक्यात.
वापरायला पाहिजे, काही अडचण नाही. त्याचा रिझल्ट भरपूर आहे त्याचा त्याच्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, प्लॉटची क्वालिटी तुम्ही बघितली, या शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलं काय काय वापरलंय. 20-50-0 असेल, 55-35 असेल, काजू असेल, सिबॉन असेल, या सर्व प्रोडक्टचा तुम्ही टोमॅटो लावला असेल किंवा इतर कुठलंही पीक लावलं असेल तर निश्चित एकदा वापर करून बघा. सर्व प्रोडक्ट आपल्याला चांगले रिझल्ट देतात. अधिक माहितीसाठी तुम्ही मलाही संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9975993131. दादा, वापरायला पाहिजे की नाही सगळ्यांनी, पुन्हा एकदा सांगा.
वापरायला पाहिजे पुन्हा सगळ्यांनी.
बरं, एवढं बोलून मी थांबतो, धन्यवाद.